बाळ पिपाणी वाजवतोय.
खायचं गोड आहे.
हा भारी लागतं ते खायला. जांभोड्यातलं हे शनिवारचा बाजार. हा पाय भासतायत पण.
का बघ बाबा महादेवान तू आई भगवती.
आणि हे समोर दिसतंय ते हे
लडबडायला लागल्या बरोबर मी बघितलं, जाळी गाडी घातल्या.
आणि बघा आपल्या माहेर येऊन बघा ती कार्य काय मितीच राहते. आर्या आता आम्ही निघालो आहोत ते भगवतीच्या देवळात. भगवतीचं काय का भगवतीची ओटी भरायला ना, भगवतीची ओटी भरायला. आणि अक्षताच्या माहेरची देवी भगवती देवी. अक्षता पण आहे पुढे चालली आहे पटापट.
ए मम्मी हाय कर.
दुपारचे 12 वाजलेत आणि 12 वाजता दुपारचे निघालो आम्ही. आणि 12:45 वाजला ना.
12:45 वाजलाय, 12:45.
आर्या पण आहे, अथर्व पण आहे आणि अजून दोघं जण गेलेत पुढे आणि दोघं जण मागून येणार आहेत.
बटवारा केला.
चला फटाफट पाय उचलूया, कारण 15-20 मिनिटं लागतील आपल्याला चालत जायला तिकडे.
इकडून इकडून.
आणि आर्या आम्हाला इथले नवीन नवीन शॉर्टकट दाखवते, जशी का आर्या काय मितीच राहते. हा आर्या, ही आहे नदी. चला हे बघा मस्त असा शॉर्टकट रस्ता आहे. हा पायवाट, पायवाटेने आम्ही सगळे निघालो आहोत. हे बघा काय तांदूळ आहेत, तांदूळ आहेत, गहू आहेत. हा हा नाही बघा आपल्या माहेर येऊन बघा. ओ मागचा ब्रेक.
ही डायरेक्ट उलटे पालटे होतो. ती कशी कर.
आणि गाडी चालवायची प्रॅक्टिस. प्रॅक्टिस काय येते तिला.
पप्पा गाडी आहे, बाबा गाडी आली.
ओ नवीन शिकाऊ आहे, साईडने जा.
लांबून जा, लांबून जा.
मस्त असा नजारा.
आम्ही 2-3 राऊंड मारले, 5 राऊंड मारले.
काय बोलते आज किती राऊंड मारले आराध्या?
मग तुमच्याकडेच येणार होतो आम्ही.
हा आणि आराध्या अशी मस्तपैकी रेडी होऊन आले आहे देवळात जायला. सकाळी सकाळी पिंक पिंक झाले, पिंक. आर्या पण पिंक, आराध्या पण पिंक, मम्मी पण पिंक. आणि इकडे बघा डोंगराच्या पायथ्याला सगळी एकसारखीच दिसणारी घरं, उतरत्या छपराची सगळी सेम दिसते ते बघा. मस्त अशी नारळाची झाडं आहेत घरांच्या बाजूने. आणि बघा कणकवली घोडगे गाडी, लाल परी नाही पांढरी परी आहे ही. आणि इथे आलं आपलं भगवतीचं मंदिर.
चावी दे, चावी दे.
आणि घेते का नारळ?
त्याला चावी.
हा चावी बा तूच गेले आई ती लडबडता.
आता ती गाडी कुठून घातल्या जाळीत ती चालती गेली आता.
काय झालं, घाबरला?
सर लडबडायला लागल्या बरोबर मी बघितलं जाळीत जाळीत गाडी घातल्या.
ती गाडी अरे हे केली तरी थांबत नाही. मग तुला तेच तर मी बोलली. अहो गाडी ते गाडी ती थांब.
ब्रेक नाही.
हा.
आणि बघा, ही आपली पुरी गँग पण मागून आली आहे.
5 नारळाचं तोरण आहे आणि एक नारळ असं.
आता आम्ही नारळ घेतोय आणि 5 नारळांचं तोरण बनवायचं आहे,
ते बनवायला होते ते.
तर ते द्यायचं. आणि हे समोर दिसतंय ते हे श्री देवी भगवतीचं मंदिर. किती प्रशस्त असं मंदिर आहे.
ते ओटी भरान वर साडी ठेवा, ओटी भरा पोशान नारळ तांदूळ तोय तो
दोन्ही ठेवा. कुंकू लावले.
अथर्व, त्यांना हाक मार आतमध्ये यायला. बोलो मैत्री पप्पांना.
साडी वर ठेवा.
तांदूळ टाका.
हा
अडव का या पैसे टाका.
बाबर ना
बोलवा त्यांना.
हो.
बोललेली होती.
हा, म्हणजे मी अशीच घराकडेच बोललेलं आहे.
हा
बोललेली होती ना.
हा हा.
हा सांगा बघ बाबा महादेवान तू आई भगवती बाको बारपास त्यांची कामं देवता बारापास घरको देऊन हे बाबर.
बाबा भगवती म्हणते सांगा बाबा बाबा आणि तुझ्याकडे ओटी भरलेले सर्व काय क्लेश काय
आणि त्यांनी आपल्या कामाकाजासाठी नवस आपले बोललेले ओटी आणि साडी त्याप्रमाणे भरली साडी ठेवली आहे, पाहून करून घे.
त्यासाठी तुझ्याकडे ओटी बोललेली होती भरलेली मान्य करून घे, सर्व माफ कर.
पुढे त्यांची काजा कामं असतात ते सगळी पूर्ण करून रखवालेक सहाय्य होऊन आपली त्यांची इच्छा म्हणून पूर्ण कर बरा कर.
काय क्लेश असेल दूर करून त्यांच्या घरच्या दृष्टी गावचे सर्व काय जरी अडचणी होती करून बरं कर वाचता
होय महाराजा, असं म्हणतात ना.
आणि हे बघा, हे 5 नारळ
होय
जरा थांबा, अगोदर पैसे
सावकार
ये
आणि कोण आहे?
हे बघा अशोक एक हे पण सगळे आपल्या मैत्री हे करू
हो मेत्रे साहेब या.
या लवकर या. हे बघा, हे काय.
पप्पा पप्पा
पिशवी बांधली.
ओटी नको.
असंच ठेव.
तसेच ठेवा.
कशाबद्दल बोललो होतं काय?
हो ना, आयुष माझं म्हणजे उंचापासून पडलेलो, तर त्याला त्रास झालो थोडं. तर मी देवीक सांगितलेलं, म्हटलं व्यवस्थित म्हणजे कर म्हटलं त्याला.
आपलं बरं होण्यात मग आपलं
नाव काय याचं?
आयुष.
आई.
आयुष सांगा.
सांगा.
बघ बाबा महादेवान तू गणपती गजानन आई भगवते बारापास त्यांची ग्रामदेवता बारापास घरचो देव हे आयुष.
तो आपलं झाडावरून पडलेला होता, त्या बरा होण्यासाठी तुझ्याकडे आपले तो पाताळ तोरण बोललेला होता.
आणि ते आपलं झाडापासून पडलेलं होतं, त्यासाठी आपलं.
आता तोरण भागवलं असं हे मान्य करून दे.
पाणी एकदम खाली गेलंय. आडाचं पाणी एकदम खाली गेलंय.
कारण पाणी मस्त येतं.
हा, पाय भाजतायत पण. आला का? पाय भाजले हे पाण्यात आलो म्हणून.
बावचा पण पिता.
चला.
हा, असं पी उधळी.
हे बघा, आणि इकडे देवळाच्या बाजूलाच आहे भाजी मार्केट.
हा, दोन्ही भरले त्यांनी वर. तुम्ही वर गेलात नाही?
सर्व प्रकारच्या भाज्या आहेत इकडे. काय घेतलं का भाज्या? घेतले ना? काय घेतलं एवढं? बर, सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. कोबी. हो, तुम्ही कुठनं आले? कोल्हापूरवरनं? हो, कोल्हापूरनं भाज्या येतात. हां.
काय करायचं, एवढी नको आम्हाला.
बरोबर मंदिराच्या बाजूलाच. आणि हे दररोज येतं का मग? प्रत्येक शनिवारी, प्रत्येक शनिवारी येतात कोल्हापूरवरनं हे सगळ्या भाज्या घेऊन.
ते खायचे होते.
जांभवड्यातलं हे शनिवारचा बाजार, भाजी बाजार.
घाबर कशी?
मस्त असं देवीचं दर्शन झालं आणि देवीचं दर्शन घेऊन ओटी वगैरे भरून आता चाललो आम्ही परत घराकडे. आणि घराकडे असा स्पेशल बेत आहे. हाडोळे साहेब बघा काय काढताय, बोरं बोकरं.
बोकर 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 बोकराचं झाड आहे.
अरे वा, बोकरं खूप दिवसांनी बघितलं, खूप वर्षांनी.
हा हा,
एक नंबर.
अरे पहिले हे पुस्तकाला चिटकवायला वगैरे हेच वापरायचे ना, आता लोणचं पण घालतात.
तोडायची, घरी घ्यायचे. हे करू लय
भारी भारी बोकरं.
ही बारीक आहे, ही बारीक
खायचं नाही ते देऊ फाटे
हे बघा
साईज आहे साहेब.
तोडून नेऊ थांबा.
मस्त केवढी लागलेत बघा, लगडलेत बोकरं.
खातात हे?
हा
आमच्याकडे लोणचं टाकतात काय सगळे नाही, ब्राह्मण लोक लोणचं टाकतात त्याचं.
हा बरोबर आहे, पिशवी तोडतो अजून याला बघा.
चिटकवायला, पाकिट चिटकवायला, बोकडाचं आणायचं लगेच चिटकवलं, गम
आ
अहो
घारी जग जग मारतो तुमचा.
हे बघ
हे एवढं आयुर्वेदिक आहे ना, काय सांगायचे तुम्हाला.
आहे ना,
काय बोलतोय, कसं
मग
आमच्याकडे झाडं होते आमच्या रानात.
करायचे?
खायचं गोड आहे अहो.
भारी लागतं ते खायला, एक नंबर.
चिकट असतं ना, विटॅमिन आहे लय त्याच्यामध्ये.
ए हे बघा.
चला ए चला,
विटॅमिन काय असतं तेच पोराला बोलवतो, पोरं तिकडे टाईपच करतात.
त्याचा विषय नव्हे हा.
त्याला नाही जमत, त्याला एवढं
ही तुम्हाला सांगतो, ही तुमची वेगळी आहे. आमच्याकडे अशी मोठी मोठी बोकरं इकडे.
हा, आमच्याकडे पण मोठी मोठीच बोकरं आहेत, बोकरं आहेत.
हे गाडी बघा रे, घरची एवढी आवडीने खातील त्यांना बघा, त्यांना नेऊन टाक.
हो तिकडे जाम.
आज चिकट म्हणजे
तिकड म्हणजे काय.
आयुर्वेदिक आहे जास्त.
आणि हे बघा कोकणातली शेती, म्हणजे अजून शेती नाही, वेळ आहे अजून, पण अशी कोपऱ्या कोपऱ्यांची शेती. आणि ही सगळी रानं आहेत ते आमच्या सासऱ्यांची.
आता नांगरलं तर नांगरू शकत नाही.
नाही नाही, भाजावळ करायला लागेल ना पहिली. केली आहे. हां,
1, 2 आणि 3 हे आमच्या भावाला दिले.
हा
1, 2 आणि 3.
आणि हा चौक नाही त्या रस्त्यापर्यंत
हां,
हा
येतात.
सगळं करता तुम्ही.
हे त्यांचं आहे पूर्ण, म्हणजे आमचं आहे. हां
जमीन तुमचीच आहे म्हणायचं, बरं.
हो, आमचीच आहे. आता तर तांदूळ खातो ना, म्हणजे आमचीच आहे.
हो बरोबर. तांदूळ काय सगळंच खातात, ज्वारी बाजरी तांदूळ का.
हे बघा, रोज आम्ही फक्त करवंदच खातोय. का आडोळे? आडोळ्यांचं म्हणणं आहे जिंदगीत खाल्ली नाही तेवढी 4 दिवसात खाल्ली.
गोड तर गोड
भरपूर करवंद खाली, गोड आहे एकदम गोड.
अरे तर करवंदावरच आहे, जेवत पण नाही, नुसती करवंदच खाते. आपल्या सगळ्यात लहान मुलांनी पिपाणी बनवले बघा. आवाज येतोय का?
बाळानी
वाजवणाऱ्याचे हे पाहिजे.
हा, हे पानांची पिपाणी आहे बघा, बाळ पिपाणी वाजवतोय.
बाळ पिपाणी वाजवत.
आणि हे बघा बांबूची झाडं, बांबू. आणि सध्या कोकणातले डिमांडिंग बांबू कुठलं? तिवा, तिवा बांबू. 100 बांबूंचे 5000, म्हणजे एका बांबूचे 50 रुपये.